शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात सरकार अपयशी, माजी खासदाराचा भाजपला घरचा आहेर. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुढील 5 दिवस पावसाचे, किनारपट्टी घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा, नामदार विखे पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, दूध योजनेमध्ये घोटाळा केल्यास व्याजासह अनुदान वसूल करणार, राज्य सरकारचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, दूध दरावर तिसरी बैठक ही निष्फळ, आंदोलन सुरूच ठेवण्याचा दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, माणिकराव कोकाटे यांचं विधानसभेत मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह थकीत वीज बिल मुद्द्यावरून विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, खरीपाची 7150 कोटी विमा भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर पांडुरंगाची कृपा, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात, रविकांत तुपकरांच्या आंदोलन व पाठपुराव्याला यश. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.